सोलापूर महानगरपालिका स्मार्ट सिटीच्या वतीने नूतनीकरण करण्यात आलेल्या इंद्रभवन इमारतीस विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी सदिच्छा भेट देऊन पूर्ण इमारतीची पाहणी केली त्यानंतर स्मार्ट सिटीच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या कमांड अँड कंट्रोल रूम या ठिकाणी विभागीय आयुक्तांनी सदिच्छा भेट दिली या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले त्यानंतर विभागीय सह आयुक्त नगर प्रशासन पूनम मेहता यांचा सत्कार मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळी यांनी पुष्पगुच्छ देऊन केला सोलापूर महानगरपालिका व स्मार्ट सिटीच्या माध्यमातून सोलापूर महानगरपालिका इंद्रभवन इमारतीचे नूतनीकरण करण्यात आले असून त्याची संपूर्ण माहिती अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी विभागीय आयुक्तांना दिली याप्रसंगी उपायुक्त आशिष लोखरे सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील मुख्य लेखापरीक्षक रुपाली कोळी नगर अभियंता सारिका अकुलवार सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे विद्युत विभागाचे राजेश परदेशी मतीन शेख संगणक विभागाच्या स्नेहल चप्पळगावकर आदी उपस्थित होते याप्रसंगी विभागीय आयुक्त यांनी सीसीसी कमांड अँड कंट्रोल सेंटरला भेट देऊन कामकाजाची माहिती घेतली शहरातील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शहरातील सुरक्षा व्यवस्थेवर देखरेख व नियंत्रण करणे केंद्र शासनाच्या महत्वाकांक्षी अशा इंटीग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरच्या अंमलबजावणी करण्याकरता नियंत्रण कक्षाची स्थापना करण्यात आली असून त्यामध्ये पोलिसांकडील आवश्यक त्या सुविधांचे एकत्रीकरण करण्यात आले आहे तसेच शहरातील सुरक्षा व्यवस्था अबाधित राखण्या कामी शहरातील तीनशे ठिकाणी सीसीटीव्ही बसवण्यात आले आहेत पोलीस विभागाच्या माध्यमातून या केंद्राच्या आधारे विविध प्रकारचे ट्रॅफिक दंडाचे चलन देण्यात येत आहे संदर्भात माहिती घेतली यावेळी प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते